नमस्कार, स्वर्णिम भारत यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. रिसोड तालुक्यातील वाकद येथील ग्रामपंचायतच्या संबंधित अनेक समस्यांना वाचा फोडण्यासाठी रिसोड तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सय्यद अखिल यांच्या नेतृत्वामध्ये सव्वीस जूनच्या सकाळी वाकद बस स्टँडवर करण्यात आले रास्ता रोको आंदोलन.
आमच्या शेतकऱ्यांच्या विहिरी मंजूर झाल्याच पाहिजे. बांधकाम झालेल्या विहिरीचे पैसे मिळालेच पाहिजे. बांधकाम झालेल्या विहिरीचे पैसे मिळालेच पाहिजे. गावात स्वच्छता झालीच पाहिजे. गावात स्वच्छता झालीच पाहिजे.
प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन सुद्धा व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी आश्वासन देऊन सुद्धा समस्येकडे दुर्लक्ष केल्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष सय्यद अखिल यांच्या नेतृत्वामध्ये वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व वाकद येथील ग्रामपंचायतचे सर्व सदस्य तथा ग्रामस्थांनी शासनाचे लक्ष वेधण्यासाठी हे रास्ता रोको आंदोलन केले.
नवीन आपले साहेब आले, साहेब बदरके साहेब. आम्ही त्यांना पाठपुरावा केलं, तोंडी त्यांना भेटलो. आमच्या गावातील उपसरपंच, सदस्य हे सर्व जाऊन त्यांना भेटले का साहेब, आमच्या ज्या समस्या होत्या ते तात्कालीन जे बीडीओ होते ते बदलून गेले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, परंतु त्यांची बदली झाल्यामुळं आपण त्या लक्ष त्या गोष्टीकडे लक्ष घालावं. परंतु बीडीओ साहेबांना फक्त तोंडी आश्वासन दिलं, तिच्यातला कुठलाच मुद्दा त्यांनी सिरियसली घेतला नाही. म्हणून आम्ही सतरा पाच दोन हजार चोवीस ला एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही रास्ता रोको बावीस तारखेला करणार होतो, परंतु त्याच्यानंतर आपले जे बीडीओ साहेब आहे ते ग्रामपंचायतमध्ये आले.